7 मे रोजी झालेल्या अंमलबजावणीनुसार रिक्षा चालकास त्याच्या वाहनाच्या योग्यता प्रमाणपत्रा नूतनीकरणाच्या विलंबाबाबत प्रतिदिन 50 रुपये शुल्क द्यावे लागणार आहे. हा निर्णय रद्द करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन आम आदमी पार्टी रिक्षाचालक संघटनेच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्यामार्फत शासनास दिले आहे. निवेदन देताना असं म्हटलं आहे की सदरील निर्णय हा त्या संदर्भातील अंमलबजावणी ही रिक्षाचालकांची आर्थिक पिळवणूक करणारी असून आम आदमी पार्टी रिक्षा संघटना या तरतुदीचा निषेध करत आहे. तरी त्वरित हा निर्णय मागे घ्यावा असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
आज रोजी आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व रिक्षाचालक पदाधिकारी आम्ही मिळून RTO ऑफिसला आलेलो आहोत. त्याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसातच एक निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. जो निर्णय 2017ला झालेला, कोर्टाने स्थगिती दिल्यामुळं ते थांबलेलं, मात्र 2 एप्रिलला कोर्टाने ते स्थगिती हटवल्यामुळं पुन्हा एकदा 7 मे रोजी अंमलबजावणी करण्यात आली. तर हा निर्णय असा आहे की रिक्षाचालकांच्या रिक्षाचं पासिंग म्हणजेच त्यांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाकरिता जेव्हा विलंब होईल तेव्हा प्रत्येक दिवशी त्यांना 50 रुपये दंड मोजायचे आहे. तर हे अतिशय चुकीचा निर्णय आहे, कारण आजची परिस्थिती जर पाहिली तर अतिशय महागाईचा कालावधी सुरू आहे, जनतेचं कंबरडं मोडलेलं आहे आणि त्यातून हातावर पोट असलेल्या रिक्षाचालकांची परिस्थिती तर अतिशय अवघड आहे. त्यांना त्यांचा रिक्षा चालवून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं देखील कठीण बनलेलं आहे. तर अशा काळात सरकार जर असे निर्णय घेत असेल तर कुठंतरी हे सरकार सर्वसामान्यांच्या विरोधातलं आहे का, सर्वसामान्य रिक्षाचालकांच्या विरोधातलं आहे का, असा प्रश्न रिक्षाचालकांना आणि आम्हाला पडलेला आहे.
यावेळी शहर अध्यक्ष निहाल किरनळी, युवा अध्यक्ष निलेश संगेपाक, जुबेर हिरापुरे, मल्लिकार्जुन पिलगेरी तसंच आम आदमी पार्टीच्या रिक्षाचालक संघटनेचे पदाधिकारी लाल शेख, आसिफ शेख, उमर फारुकी अगली, अब्दुल समी अझर मनसूर, उमर फारुख जगरतार आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.